अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 13 मार्चला आहे होळी. तर होळीच्या दिवशी होळीचे पूजन कसं करायचं, नैवेद्य कसा दाखवायचा, संकल्प कसा करायचा, त्याची पूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेच. तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की होळीच्या दिवशी असे जे काही कामं आहेत ते आपल्याला होळीच्या दिवशीच करायचे आहेत आणि हे सगळ्यांनी करायचे आहेत. तर कसे करायचे, काय करायचे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, होळीच्या दिवशी आपण काय करायचं आहे बघा. तर सर्वप्रथम शेतकऱ्याने, आता तुम्ही शहरात राहतात, तुमच्या गावाकडे तुमची शेती आहे, गावाकडे कोणी शेती करत असेल त्यांना हा उपाय सांगा. ओळखी पाळखीच्यांचे कोण शेतकरी असतील त्यांना हा उपाय सांगा. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला हा उपाय करायचा आहे आणि तुमच्या जर ओळखी पाळखीचं कोणी असेल तर सगळ्यांनी सांगायचं आहे हा उपाय करायला. तर आपण जेव्हा होळीच्या दिवशी, आता तुम्ही होळीच्या दिवशी आपण पुरणाचा स्वयंपाक सगळ्यांच्या घरी होतोच, पुरणाचा स्वयंपाक आपण जशी देवीची ओटी भरतो तसं ओटीचं सामान घ्यायचं. म्हणजे साडी पातळ असं काही नाही घेतलं तरी चालतं, साधा पीस एक पीस घेतला त्याच्यावर पूर्ण ओटीचं सामान घ्यायचं आणि पुरणाचा नैवेद्य घ्यायचा. आणि शेतकऱ्याने, प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतात जायचं, छोटासा खड्डा खांदायचा आणि त्याच्यामध्ये आपण ओटीचं सामान आणि तो नैवेद्य तिथे पुरायचा. याने काय होतं की आपण शेतामातेची ओटी भरतो आणि आपल्या शेतामध्ये पीक चांगलं येतं, शेतामध्ये आपल्या पिकाची जी काही बरकता होत असते, शेतामध्ये उत्पन्न चांगलं निघत असतं. त्याच्यामुळे हा उपाय शेतकऱ्यांसाठी अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक वर्षी होळीच्या दिवशी हा उपाय प्रत्येक शेतकऱ्याने करायचा आहे. त्याच्यामुळे सांगते की तुमच्या ओळखी पाळखीचं जर कोणी असेल तर तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हा उपाय सांगा. त्याच्यानंतर बघा, शत्रुपीडा सगळ्यांना असती. जर तुम्हाला खूप जास्त शत्रुपीडा असेल, कोणी म्हणजे खूप जास्त परेशान करत असेल, त्याच्यानंतर कोणापासून तुम्हाला धोका असेल तर होळीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजे होळीमध्ये अशा काही वस्तू आहेत त्या तुम्हाला होळीमध्ये दहन करायचे आहे, जेणेकरून तुमच्या शत्रुपीडापासून तुमची सुटका होईल. तर काय करायचं आपल्याला, आपण जेव्हा होळीचं पूजन करतो, होळीची सगळी पूजा वगैरे होते, तेव्हा कोणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. पुरुष असतील, महिला असतील, सगळ्यांनी, म्हणजे बघा ज्यांना शत्रुपीडा आहेत ते लोक हा उपाय करू शकतात. तर आपण 11 विड्याची पानं घ्यायची, 11 लवंगा घ्यायच्या, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची. आता जेव्हा तुम्ही खोबऱ्याची वाटी घेताल तेव्हा त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडंसं तूप टाका, 1-2 चमचे तूप टाकायचं, लवंगा टाकायच्या आणि विड्याची पानं आणि ते सगळं साहित्य घेऊन होळीपाशी जायचं आणि होळीपाशी होळीला प्रार्थना करायची की तुम्हाला कोणत्या लोकांपासून तुम्हाला परेशानी आहे किंवा त्रास आहे किंवा तुम्हाला भीती आहे लोकांपासून कोणत्या, असं तिथं होळीपाशी प्रार्थना करायची की मला ह्या लोकांपासून, म्हणजे आपण कोणा ह्या लोकांपासून की त्या लोकांना सजा दे असं आपल्याला म्हणायचं नाही आहे. आपण फक्त एवढी प्रार्थना करायची की त्या लोकांपासून मला सुटका मिळू दे. म्हणजे कोणाविषयी आता ते लोक तसे वागतात म्हणून आपण तसं वागायचं नाही आहे, फक्त आपण, कारण मग त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक राहणार नाही आहे. त्याच्यामुळं कोणाचं वाईट होईल किंवा कोणाचं विषयी वाईट आपण कधीच विचार करायचा नसतो, कारण वरचा त्याला बघून घेत असतो. आपण आपल्याच पद्धतीनं वागायचं, कारण आपण त्याच्यासारखे नाही आहेत त्याच्यासारखं वागायला. त्याच्यामुळं होळिका मातेला हे सगळं दहन करून तिला फक्त एवढीच प्रार्थना करायची की मला ह्या लोकांपासून मला परेशानी आहे आणि त्या लोकांपासून माझी सुटका होऊ दे, मला याच्यानंतर त्या लोकांनी परेशान नाही केलं पाहिजे, असं म्हणून ते सगळं सामान होळीमध्ये तुम्ही दहन करायचं. नक्कीच ह्या उपायाने तुम्हाला फरक पडेल. तर नक्की हा उपाय तुम्ही होळीच्या दिवशी करा. त्याच्यानंतर व्यवसाय चांगला चालत नाही, बिझनेस चांगला चालत नाही, नोकरीमध्ये तरक्की होत नाही, नोकरी व्यवस्थित लागत नाही आहे, म्हणजे आपले जे उत्पन्नाचे जे काही मार्ग आहेत ते व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी अडथळा येतच राहतो. म्हणजे कोणतंही काम आपण हातात घेतलं तर ते मनात जोगतं होत नाही, त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी येतात, काम होता होता ते बंद पडतं. म्हणजे असे जे काही प्रॉब्लेम होत असतील तुमच्यासोबत तर तुम्ही काय करायचं, होळीच्या दिवशी सकाळी जेव्हा तुमची आंघोळ वगैरे होईल तेव्हा काळा कपडा घ्यायचा, त्याच्यात काळी तीळ घ्यायचे आणि ती पोटली तयार करून, पुरुष असतील तर पुरुषांनी स्वतःच्या खिशात ठेवा, महिला असतील तर महिलांनी साडी वगैरे घातली असेल तर स्वतःजवळ साडीमध्ये वगैरे बांधून ती पोटली जवळ ठेवा. जशी तुम्हाला स्वतःजवळ ठेवता येईल तशी पूर्ण दिवसभर तुम्हाला ती सोबत तुमच्या ठेवायची आहे. पूर्ण दिवसभर हा उपाय करते वेळेस, परत सांगते, हा उपाय करते वेळेस कोणालाही सांगायचं नाही आहे की मी हा उपाय करतोय म्हणून, आपण आपला गपचूप करायचा आहे. तर हे दिवसभर तुम्ही सोबत ठेवल्यावर तुम्ही बाहेर असताल, कुठे कुठे होळीचं पूजन वगैरे होत असेल तिथं जायचं, 5 प्रदक्षिणा घालायच्या, होळीच्या पाया पडायचं आणि गुपचूप ती पोटली होळीमध्ये टाकून द्यायची. किंवा घरी असताल तर घरी पण आपण तसंच करायचं, होळीची पूजा वगैरे सगळी झाल्यावर ते जे काही पोटली आहे ती गपचूप होळीमध्ये विसर्जन होळीमध्ये ती दहन करून टाकायची. याने तुमच्या ज्या व्यवसायामध्ये जे काही अडीअडचणी आहेत, व्यवसाय नीट चालत नाही आहे किंवा म्हणजे जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत ते सगळे यांनी दूर होतील. नक्की होळीच्या दिवशी हे कामं तुम्ही करा, कारण बघा प्रत्येकाला असं वाटतं ना की आपण कष्ट करतो पण कष्टाचं फळसुद्धा मिळाल्यावर आपल्याला, आपण कष्ट करायला मागं पुढं बघत नाही, पण कष्टाचं जर फळ आपल्याला मिळालं नाही, त्या कष्टाचं चीज जर नाही झालं तर नक्कीच आपल्याला कुठे ना कुठे वाईट वाटत असतं. तर हे जे काही अडचणी आहेत तुमच्या त्या नक्कीच दूर होतील, शत्रुपीडापासून तुम्हाला मुक्ती मिळेल, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.